शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राचे नंदनवन म्हणजेच महाबळेश्वर या थंड हवेच्या ठिकाणी आपण सर्व कधी ना कधीतरी भेट दिली असेलच. महाबळेश्वरला गेल्यावर strawberry ची चव चाखली नाही असा माणूस शोधूनही सापडणार नाही. मित्रांनो, महाबळेश्वरमधील पुस्तकांचे गाव म्हणजेच भिलार या गावामध्ये strawberry चे विक्रमी उत्पादन घेतले जाते. भिलारमधील आनंद ट्रेडिंग कंपनीचे प्रोप्रायटर श्री सतीश भापकर सर आणि प्रगतशील शेतकरी श्री सागर भिलारे सर यांच्याकडून strawberry पिकाची लागवड, खत व्यवस्थापन, रोपे, strawberry पॅकिंग, strawberry ची विक्री या विषयामध्ये आपण सखोल मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, strawberry ची चव जशी आंबट गोड असते तसेच या पिकामधून मिळणारे उत्पन्न सुद्धा तितकेच चांगले मिळते. तर मग मित्रांनो, मागील पंधरा वर्षाचा strawberry पिकाचा प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या प्रगतिशील शेतकऱ्याची strawberry पिकामधील विक्रमी उत्पादनाची ही यशोगाथा संपूर्ण पहा.
भापकर सर, भिलारे सर नमस्कार.
नमस्कार.
भिलारे सर, आपण strawberry या पिकाची लागवड किती वर्षापासून करत आहात?
मी वैयक्तिक strawberry पिकाची लागवड पंधरा गेले पंधरा वर्षापासून करत आहे.
एखाद्या शेतकऱ्याने एक एकर strawberry पिकाची लागवड केली तर त्या पिकासाठी त्याचा येणारा खर्च, एकूण उत्पादन आणि निव्वळ नफा किती राहतो?
साधारण जर बाजारभाव चांगले मिळाले शेतकऱ्याला तर एकूण उत्पन्न बारा लाखापर्यंत मिळतं एकरी. त्यातून सहा सहा लाख रुपये खर्च वजा करता सहा लाख रुपये निव्वळ प्रॉफिट राहू शकतं.
भिलारे सर, मागील पंधरा वर्षापासून आपण strawberry ची लागवड करत आहोत, तर strawberry लावत असताना जमिनीचा प्रकार कसा असावा, लागवडीपूर्वी त्याची मशागत कोणती करावी आणि लागवडीची व्हरायटी कोणती असावी?
सर, जमिनीचा प्रकार जमिनीचा प्रकार हा पाणी सोडणारा असावा. जमिनीने पाणी साठवून ठेवण्याची क्षमता कमी असावी. जर मोकळी माती असेल तर strawberry पिकाला उत्पन्न जास्त मिळतं, जास्त पाणी चालत नाही strawberry ला. त्याच्यासाठी व्हरायटी कोणती निवडावी तर साधारण विंटर ही व्हरायटी strawberry पिकासाठी प्रॉफिटेबल आहे.
तर आता आपण जी व्हरायटी सांगितली तर ती व्हरायटी तीच व्हरायटी का लावावी विंटरची, आणि इतर त्याच्यामध्ये strawberry मध्ये इतर व्हरायटी कोणकोणत्या असतात?
विंट strawberry पिकामध्ये भरपूर व्हरायटी आहेत. त्यातल्या भारतामध्ये कमीत कमी दहा व्हरायटी पर्यंत चालतं उत्पन्न. विंटर व्हरायटी का निवडावी तर वातावरणाचा अभ्यास करता आता सध्या वातावरणात खूप बदल होत आहेत, तर ह्या सर्व वातावरणाच्या बदलांमध्ये टिकून टिकवण क्षमता असलेली किंवा जास्त उत्पन्न देणारी विंटर ही व्हरायटी आहे, यासाठी विंटर व्हरायटीची निवड करावी.
भिलारे सर, म- strawberry ची लागवड अ, महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागामध्ये होऊ शकते आणि लागवड करत असताना अ, लागवड करताना कोणती विशिष्ट पद्धत अवलंब करायला पाहिजे त्या पद्धतीचा?
सर, सध्या स्ट्रॉबेरी लागवड महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी होतात. त्यामध्ये सातारा मुख्य आहे, त्याच्यानंतर नाशिक आहे, त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये पण होते. असे दोन तीन ठिकाणी आहेत ज्या ठिकाणी त्यासाठी क्लायमेट पोषक आहे अशा ठिकाणी स्ट्रॉबेरीची लागवड होते. लागवड करताना फक्त जास्त काळजी घ्यावी लागते रोपे लावताना. त्याचा बेड बनवणे, त्याला पॉली मल्चिंग पेपर व्यवस्थापन करणे, ह्या दोन तीन गोष्टी आहेत त्या सांभाळाव्या लागतात.
आनंद ट्रेडिंग कंपनीचे सर्वेसर्वा श्री भापकर सर, आता आम्हाला याची एक माहिती द्या की स्ट्रॉबेरी लावत असताना ही जी रोपं आहेत ही रोपं कुठून खरेदी करायला पाहिजेत किंवा कुठे मिळतात, आणि लागवड करत असताना जी बेड आपण टाकतो त्या बेडचं अंतर किती असावं, त्याची हाईट किती असावी?
आता हे स्ट्रॉबेरीचे रोपं हे करताना मागवताना सुरुवातीला म्हणजे मदर प्लांट असतात ते बाहेरून इम्पोर्ट केलं जातं. जिथं इटली म्हणा, तुमचं कॅलिफोर्निया, इजिप्त या ठिकाणून मदर प्लांट आणलं जातं आणि त्याच्यापासून इथं फळाचं उत्पादन देण्यासाठी बेबी प्लांट जे तयार केलं जातं एक चार महिन्याचा तो पिरियड असतो. त्या रोपापासून हे मदर पासून बेबी प्लांट तयार करून एक साधारण ऑगस्ट ते सप्टेंबरच्या महिन्यामध्ये आम्ही ह्या प्लांटची लाग लागण करतो. आता लागण करत असताना स्ट्रॉबेरीची की त्यासाठी महत्वाचे म्हणजे सुरुवातीला बेड तयार करणे, जे आपल्या प्लॉटच्या वापसा अवस्थेमध्ये त्याचे बेड तयार करावे लागतात. आता बेड तयार करताना आम्ही दोन पद्धतीनं स्ट्रॉबेरीची लागण करतो. एक बेड तयार करतानाच बेसळ डोस वापरून किंवा बेड तयार झाल्यानंतर खड्डे मारून त्याच्यामध्ये बेसळ डोस टाकणे, अशा दोन पद्धतीनं. पण आता यंदा आपण व्यंकटेश्वरा फर्टिलायझर कंपनीचं सुवर्णभूमी ब्रँड जो आपण स्ट्रॉबेरीसाठी स्ट्रॉबेरी स्पेशल म्हणून जे सेंद्रिय खत घेतलं होतं तर ते वापरून आपण ह्या या ठिकाणी आहे ना प्लांटेशन बऱ्याचशा शेतकऱ्यांचं करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण जे आपले प्रगतशील शेतकरी आहेत सागर भिलारे, त्यांच्या प्लॉटला आपण जे आता प्लॉटमध्ये आहे त्या प्लॉटला आपण वापरलं होतं. एक सुरुवातीला कसे रिझल्ट आहेत ते बघ पाहण्यासाठी, पण त्या सेंद्रिय खताचा आम्हाला एवढा चांगला रिझल्ट आला की आता तुम्ही समोर प्लॉट पाहताय तुम्ही, तर त्या झाडाचे ग्रोथ म्हणा, त्याचे साईड फुटवे म्हणा, ते चांगल्या पद्धतीने आहेत. तर ऑदर सेंद्रिय खतापेक्षा आम्हाला ह्याचे रिझल्ट चांगले वाटले जरा.
महाराष्ट्रामधील समजा इतर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जर स्ट्रॉबेरीची लागवड करायची असेल तर त्यांना स्ट्रॉबेरीची दर्जेदार आणि खात्रीपूर्वक रोपे कशी उपलब्ध होऊ शकतील?
तर त्या लोकांना जर समजा महाराष्ट्रातील इतर लोकांना जर स्ट्रॉबेरी लागण जर करायची असेल तर त्यांना खात्रीशीर आणि निरोगी रोपे जर समजा हवी असतील तर त्या आता स्क्रीनवर आम आमचा मोबाईल नंबर येतोच आहे, त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा. त्यासाठी त्यांना ॲडव्हान्स बुकिंग करावं लागेल आणि क्वांटिटी सांगावी लागेल. त्या पद्धतीने आम्ही त्यांना चांगली रोपं निरोगी देऊ शकतो आम्ही.
तर रोपांची प्राइस किती राहते?
रोपांची प्राइस क्लायमेट कंडिशन नुसार राहते. जर सपोज समजा क्लायमेट जर समजा खराब असले किंवा रोपं जर येताना जर मदरचे रोपं खराब आले आणि तर क्वांटिटी कमी झाली तयार, तर रोपांचे रेट जास्त हाय राहू शकतात. तर सरासरी यंदा पाच ते बारा रुपयापर्यंत रोपांचे रेट राहिलेले आहेत.
तर सरासरी पाच ते दहा रुपयापर्यंत रेट राहतात. पण ज्या पिरियडला तुमची मागणी आहे त्यानुसार रोपांचे रेट ठरले जातात.
भापकर सर, strawberry चं पीक हे तर खूप चांगलं आहे, परंतु या पिकाचं व्यवस्थापन करत असताना येणारे प्रमुख किडी, रोग आणि त्याचं नियंत्रण कशा प्रकारे करावं लागतं?
हो. हम्म. आता strawberry चं संगोपन करत असताना ऍक्च्युली त्याच्यामध्ये क्लायमेटमुळं पावडरी मिल्ड्यू जो बोरीचा प्रॉब्लेम आहे तो एक जास्त राहतो. दुसरे विंटर व्हरायटीमध्ये डम्पिंग ऑफ जे strawberry ची मर होते तर तो एक मेजरली प्रॉब्लेम राहतोय. आणि दुसरं सकिंग पेस्टचा एक जास्त अटॅक राहतो की त्याला आमच्या इकडं काळा काळा म्हणून संबोधलं जातं. तर हे ठराविक तीन चार आहेत ते जास्त प्रमाणामध्ये राहतात. तर त्यासाठी आम्ही लेबल क्लेमनुसार जे औषधं असतात मार्केटमध्ये जे अवेलेबल आहेत ते त्याचा वापर केला जातो. आणि जर समजा अं, बरेचसे शेतकऱ्यांना की जे पाहिजे ती औषधं भेटत नाहीत तर त्यांना जर अशी औषधं रिझल्टेबल पाहिजे असतील तर ते आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात, आम्ही त्यांना पुरवू शकतो.
भिलारे सर, strawberry ची लागवड ही कोणत्या महिन्यामध्ये केली जाते आणि तिथून पुढं किती दिवसामध्ये त्याची हार्वेस्टिंग चालू होते? हार्वेस्टिंग करत असताना ती कशी करावी आणि त्याची काळजी कशा प्रकारे घ्यावी लागते?
सर, strawberry ची लागवड ही साधारण ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये चालू होते. त्याच्यानंतर दोन महिन्याचा काळ strawberry ला लागतो हार्वेस्टिंगसाठी. तर नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये स्ट्रॉबेरी उत्पन्नाला चा- चालू होते पूर्णपणे. हार्वेस्टिंग करत असताना दर दिवसा strawberry चं हार्वेस्टिंग करावं लागतं. हे नाशवंत फळ असल्यामुळं कटिंगमध्ये थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. ज्या फळाला चांगला कलर आणि व्यवस्थित शेप असलेलंच फळ आम्ही हार्वेस्टिंगसाठी, तोडणीसाठी वापरतो.
आमच्या मार्फत जे अ, स्ट्रॉ- व्यंकटेश्वरा फर्टिलायझरचं जे सुवर्णभूमी ब्रँड आहे स्ट्रॉबेरी स्पेशल म्हणून सेंद्रिय खत, ते जे आम्ही तुम्हाला दिलं होतं तर त्याबद्दल जरा थोडंसं त्याचं बेनिफिट कसे आहेत काही सा- सांगताल का आम्हाला?
सर, तुमचं सुवर्णभूमी स्ट्रॉबेरी स्पेशल आम्ही वापरल्यानंतर इतर सेंद्रिय खतांच्या तुलनेत त्याचा वापर केल्यानंतर आम्हाला त्याची झाडाची ग्रोथ ही इतर खतांपेक्षा चांगली वाटली. साईड फुटवा, मुळे काढणे, अ, रोपाचे मर न होऊन देणे, या सगळ्या गोष्टींचा फायदा स्ट्रॉबेरी स्पेशलमुळे होतो.
अच्छा, आणि आता जे तुम्ही हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे तुमचं, तर ह्याच्यामध्ये दरवर्षी आता जवळपास तुम्ही पंधरा वर्ष झालं स्ट्रॉबेरी करताय, तर दरवर्षीची स्ट्रॉबेरी आणि यंदाच्या स्ट्रॉबेरीमध्ये हार्वेस्टिंगमध्ये काय बेनिफिट जाणवला?
हार्वेस्टिंग मध्ये हाच बेनिफिट जाणवला की सातत्यपूर्ण स्ट्रॉबेरी चालू आहे. स्ट्रॉबेरीने मध्ये गॅप घेतलेला नाहीये. जसं की पहिला भार आल्यानंतर दुसरा भार यायला वेळ घेतो स्ट्रॉबेरी, तर तो तो जो मधला गॅप आहे तो कमी निघाला स्ट्रॉबेरी स्पेशलमुळे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत अ, इतर शेतकऱ्यांनी सुद्धा स्ट्रॉबेरी स्पेशल वापरण्यास काही हरकत नाही.
हो.
अच्छा, आता आपण हे जे प्लॉटमध्ये आहे तर ह्या प्लॉटचं एक अ, वेगळं वैशिष्ट्य आहे की इतर आपण स्ट्रॉबेरी लागण करताना की बरेचशा आप- आमच्या इकडं महाबळेश्वरला अ, पावसाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे आम्ही इकडं पॉली पॉलीहाऊसमध्ये रोपं करतो आणि काही शेतकरी खाली ओपनला वाई खोऱ्यामध्ये किंवा बाकीच्या जावली खोऱ्यात अशा ठिकाणी रोपं केली जातात, का तर तिथं पावसाचं प्रमाण कमी असतं. की कारण लोकांचं म्हणणं आहे की पावसामध्ये रोपं तयार तेवढी क्वांटिटी तयार होत नाहीत, रोपं खराब होतात. म्हणून एक प्रयोग म्हणून मी स्वतः वैयक्तिक एक तीनशे मदर प्लांट विंटरचं लाव इथं लागण ह्या प्लॉटमध्ये लागण केलं होतं. तर याच्यामध्ये त्यावेळेस मला सुरुवातीला सगळेच माझे वैयक्तिक कस्टमर म्हणा, माझे बाकीचे मित्र कंपनी, हे सगळे लोक म्हणत होते की रोप सक्सेस होणार नाही. आपण एक प्रयोग म्हणून हा प्लॉट तयार केला होता. पाऊस एवढं पावसाचं प्रमाण असताना सुद्धा मी ह्या ठिकाणी रोपं सक्सेस केलेले आहेत. तर हा जो प्लॉट आहे आत्ताचा आपला, तर हे तीनशे मदर पासून मी जवळपास सोळा हजार रोपं तयार केलेली आहेत आणि सोळा हजार रोपं चांगले आणि निरोगी पद्धतीचे आणि मला चांगलं उत्पन्न आता त्याच्यामध्ये मिळतंय त्या रोपामध्ये. तर माझा वैयक्तिक असे माझे बाकीचे इतर मित्र कंपनींना म्हणणं आहे की आपण जे खाली वाईला वगैरे जाऊन रोपं तयार करतो त्यापेक्षा थोडी थोड्या क्वांटिटीमध्ये जिथं आपण जेवढे आपल्याला लागण करायची तर ती रोपं जर आपण आपल्या इथंच जर तयार केली तर आपल्या इथं सुद्धा चांगली क्वालिटीची आणि चांगली रोपं तयार होतात आणि निरोगी रोपं सगळ्यात महत्वाची म्हणजे. अशा पद्धतीनं रोपं तुम्ही तयार केली तरी काही हरकत नाही आणि चांगली निरोगी पद्धतीची रोपं आपल्याला तर आपण ह्या इथं तयार करून चांगलं आता उत्पन्न घेतोय. सरासरी आज नाही म्हटलं तरी ह्या प्लॉटमध्ये एक दिवसाआड मला शंभर किलोचं उत्पन्न मिळते आता चालूला. जवळपास एक महिना झाला माझं सातत्य आहे उत्पन्नामध्ये. ज्यावेळेस सुरुवातीला माझा चारशे रुपयांनी बॉक्स जात होता त्यावेळेस सुद्धा माझा ह्या प्लॉटमध्ये चा-, माल चालू होता आणि आता सुद्धा आहे. आता माझी स्ट्रॉबेरी इथं तीनशे रुपये किलोनी जाते लोकलला, तर इथं उत्पन्न सुद्धा चांगलं आहे.
दीपालीताई, स्ट्रॉबेरी हार्वेस्टिंग केल्याच्या नंतर त्या स्ट्रॉबेरीची ग्रेडिंग किती प्रकारामध्ये केली जाते
हम्म. तीन प्रकारमध्ये स्ट्रॉबेरीची ग्रेडिंग केली जाते. हे हा एक नंबर बॉक्स आणि हा दोन नंबर बॉक्स.
आणि राहिलेला तिसरा?
तिसरा तो जाम ज्यूस वगैरे त्याला जातो.
गाडगे पाटील, स्ट्रॉबेरीची तोडणी झाल्यानंतर जे बॉक्स पॅक केले जातात त्याचं वजन किती असतं आणि विक्रीसाठी बाजारपेठ कोणती आहे?
बॉक्सचं वजन अर्धा किलो असतं आणि पुणे, बेंगलोर, मुंबई, दिल्ली, हैदराबाद, चेन्नई येथे पाठवले जातात.
भिलारे सर, आत्ता आपण तुमच्या ज्या ठिकाणी पॅकिंगचं तुमचं शेड आहे तिथे बसलेलो आहोत.
हो
ही पॅकिंग स्ट्रॉबेरीची करत असताना विशेष काळजी कोणती घ्यावी लागते?
सर, बॉक्स पॅकिंग करताना बॉक्स बनवल्यानंतर त्याच्यामध्ये सुरुवातीला थोडा नरम असलेला पाला, जसं की आपल्याकडे कोलारा किंवा जांभळीचा पाला, कवळा पाला मिळतो, तो आम्ही वापरतो. त्याच्यावरती ग्रेडनुसार फळे लावली जातात, जसं की ती डॅमेज होणार नाहीत याची काळजी घेतली जाते. त्याच्यानंतर परत त्याच्यावर परत पाला टाकून पूर्ण बॉक्स पॅक केला जातो आणि नंतर मग विक्रीसाठी पाठवला जातो. अशा पद्धतीने बॉक्स पॅक केला जातो. त्याच्यानंतर त्याच्यावरती असा पाला लावला जातो, जेणेकरून ती फळं खराब होऊ नयेत किंवा बॉक्सवर दबू नये, बॉक्स त्याचा रस शोषला जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने पॅक केलं जातं. ते पॅक करून विक्रीसाठी दिलं जातं.
भिलारे सर, भापकर सर आणि गाडगे पाटील, नवीन शेतकऱ्याला स्ट्रॉबेरी पिकामधून यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्ही त्याला काय सल्ला द्याल?
सर, नवीन शेतकऱ्यांनी यशस्वीपणे स्ट्रॉबेरी पीक घेण्यासाठी योग्य ती व्हरायटी निवडणं जरुरी आहे आणि ती व्हरायटी निवडल्यानंतर त्या रोपा त्या व्हरायटीचे प्लांट म्हणजे रोपे योग्य ठिकाणाहून योग्य व चांगल्या पद्धतीची खरेदी करून त्याची लागवड व्यवस्थितरित्या करणे आवश्यक आहे.
ज्यावेळेस तुम्ही निरोगी रोपं खरेदी करताय तर त्यावेळेस एकदम सुरुवातीला एक एकर ला- लागण करण्यापेक्षा सुरुवातीला दहा गुंठ लागण करा किंवा वीस गुंठ लागण करा, ते प्लॉट सक्सेस करा, त्याच्यानंतर मग पुढच्या वर्षी तुम्ही लागण वाढवू शकता.
पीक कोणतेही असो, योग्य मार्गदर्शन, योग्य नियोजन जर केले नाही तर लाखाचे बारा हजार व्हायला पण.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.